फुलंब्री तालुका खुलता खुलताबाद.
तालुका खुलताबाद, खुलताबाद तालुका, जिल्हा संभाजीनगर.
हम्म, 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 हम्म. आता तुम्ही तिकडून आले तर काय अपेक्षा ठेवून काय आले होते? एवढ्या लांब आले, जवळजवळ सहाशे सातशे किलोमीटर तुम्ही.
अपेक्षा काय आमच्याला, आम्ही तर फर्स्ट टाइम म्हणजे मी तर बऱ्याच वेळा आलो, पण बैल फर्स्ट टाइम राऊंडचे खेळ झाले आणि अपेक्षा तर फायनल जायचीच होती.
हां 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 हम्म, हम्म, हम्म.
पण आता बकासूरची गाडी लागली गटात, पण बकासूरची गाडी म्हणलं आता गटात नाही झोपाची, फायनलला कधी ना कधी कोणता ना कोणता बैल येणारच.
हां
तर आपल्याला खेळायचं तरी स्थिर खेळायचं.
बरोबर आहे. हां हां हां
त्यांची गाडी लागली म्हणून आपण गाडी झोपायची नाही, ते नाही खेळायचं, टॉपच्यालाच खेळायचं.
हम्म, हम्म.
खेळ आम्ही थोडं अंतरान गाडी आमची
घासाघास झाली.
घासाघासी झाली.
हम्म, हम्म, हम्म.
काय नाही, सुट्टीला थोडी आमची गाडी म्हणजे आमच्या बैलाचं आणि ते आम्हाला तर नियोजन नाही ना,
आम्हाला नियोजन थोडं माहिती नव्हतं इकडचं.
नवीन माणसं होते ना आमचे सुट्टी सुट्टी मेकर बी
गा गाडी सोडताना थोडीशी आमची गलती झाली होती.
नाही आमच्या म्हणजे
हम्म, हम्म, हम्म.
तरी गाडी मारू आज ना उद्या कधीतरी गाडी मारू.
आम- त्यांचं काम बाकी कमिटीचा याचा नियोजन चांगलं होतं.
हम्म, हम्म. आता कसं होतं, बकासूरच्या गटात पळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
आम्ही तेच ठरवलं होतं हो शेवटी. मग बकासुर गाडी भेटवली आपल्याला हाणायला चान्स आहे तर गाडी हाणून घेतली.
हां हां हां. काय होतं, त्याच्या गटात गाडी पळाली आपल्याला कळते आपला बैल किती पळतो, नाही का?
हा
तर तुम्हाला अंदाज आला बा तुमचे बैल किती इकडे स्पीड लावू शकतात.
हा आता दुसऱ्या गाड्यामध्ये आमचा गट पासला की आरामशीर होता, हे तुम्हाला बी कळत.
हा हा हा. कुठून खरेदी वगैरे कुठून झालेली आहे काय?
ही खरेदी आमची पुरी बच्चे आणले होते लहान लहान, हे घरचा साज तयार करेल, हे काही खरेदी वगैरे नाही करेल बैल.
हां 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 हां. तिकडं घरीच घर हीच गाडी पळती?
हा हा
कशी पळतात तिकडं काय, कुठं कुठं बक्षीस वगैरे काय हिस्ट्री?
सेकंदाला पळतो आम्ही.
सेकंदाला पळते तिकडं.
हां
तिकडं जूट नव्हती आतापर्यंत, अलग अलग आणत होतो आणि आता जोडले इकडं राऊंडला जोडले.
हां हां हां. आणि इकडं पहिल्यांदाच जोडले एकत्र त्यांना.
हा पहिल्यांदाच जोडले आणि पहिलाच खेळ.
हम्म, हम्म, हम्म. तर एवढा लांब आले, काय वाटते?
म्हणजे आम्हाला इथल्या लांब यायचं दुःख तर काहीच नाही, आनंदच आहे. गाडी पडली बी तरी काही असं वाटलं नाही आम्हाला गाडी पडेल म्हणून आमची.
काय होतं, चर्चेत आले ना तुम्ही, विषय आहे.
हा कारण बाकीच्या लोकांना गाड्या झोपल्या नाही, आम्ही म्हणलं आम्हाला ह्यो चान्स पुन्हा येणार नाही, आम्ही गाडी आणून घेतली.
हां हां. सगळ्या लोकांच्या नजरा गाडीवरती लागल्या तुमच्या, असा विषय.
लागल्या ना लागल्या.
तर काय म्हणजे नाही का, ह्यांची कारकीर्द कशी आहे? कुठं तिकडं फायनल वगैरे किती झालेली आहे?
तिकडं आम्ही गांधीलीला गट पास केला होता
हां हां
विशेष म्हणजे आणखीन ही जी रूट आहे
फायनलला आपलं.
हां
पहिल्याच वेळा सातारा छकडीला बांधले गेले. तसं पळणाऱ्या बैलाचा काही विषय राहत नाही.
हां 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 हां.
सातारा छकडी असो किंवा नाशिक रिंगी असो, पळणाऱ्या बैलाचा काहीच विषय नाही. आता मला आम्हाला काही स्पीडमध्ये बी काही बदल वाटला नाही.
हम्म, हम्म. हम्म.
जसे आमचे नाशिक रिंगेला हे बैल पळतात तसे सातारा छकडीला पण बैल पळाले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण या बैला फर्स्ट टाइम आणला आम्ही सातारा छकडीला. आता मी तर नाशिक रिंगी पण आणतो, सातारा छकडी पण आणतो, मी तर दोन्ही दोन्ही आणतो.
हम्म, हम्म.
त्या विषय नाही.
आता तुम्ही ड्रायव्हर आहे, शेजारी बकासूरची गाडी होती, त्याला पायरा सुंदर होता जीवन ड्रायव्हरचा, आणि तुम्ही गाडी तुमची हाणत होता, काय वाटत होतं किंवा काय?
काय काय वाटायचं काही विषय नाही.
हम्म, हम्म.
आम्हाला जिंकण्याची अपेक्षा होती आणि आमचे बैल आम्हाला वाटत होतं की आमचे बैल जिंकतील, कारण की आम्ही मी मी स्वतः जी गाडी आणतो, स्व जर ती कोणती गाडी लागली तर मला जिंकण्याची अपेक्षा राहते आणि यश मिळतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एखाद्या वेळेस होतं काय तर.
आता बकासूर हा पण गावठी आणि तुमच्याकडे पण जो काळा आहे तो गावठी, त्याची खरेदी वगैरे कुठून केलेली का घरच्याच गायचे?
हा हा गावठीच गावठीच बाजारात घेतला तो वडोद बाजारमध्ये बावीस हजाराचं वासरू ते बारीकस,
हा का? हां हां हां. त्याचं वय वगैरे किती आहे आता काय?
दोनदा दुसरा आहे.
दुसरा आहे.
हम्म.
बोलते का?
कसं होतं अं, आता सातारा छकडी आणि तुमचं रिंगीचं भरपूर असं नाही ना का चालू होतं, त्यात बऱ्यापैकी
हा हा हा
थांबा थोडं.
संभाजीनगरची बैल दाखवून त्याचा बा आमच्यात पाळण्याची धमक आहे म्हणून.
हा
तर काय तुम्ही काय नियोजन कसं करता बैलांचं, काय सांगशाल?
नियोजन काय आहे, त्यांना खिलाई वगैरे असते, दूध वगैरे पाजलं जातं, तीन तीन लिटर दूध राहतं त्याला एका टायमाला, आणि आपलं दान.
हम्म,
त्याच्यामध्ये हे आमचे जे बैल आहे अमोल शेठ तुपे, ते पण स्वतः बी आम्ही समजी सहकारी आमच्या संघाचे ते एकाच गावचे ते, पण त्यांचं मन असं होतं, ते म्हणे आपल्याला जायचं कराडला खेळायला, काय हो जायचं म्हणजे जायचं, आपले बैल तिकडे पळती नाही पळती आपण चेक करून यायचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हा,
मग दूर जायला आम्ही इथं आलो आणि त्याच्या इथं बकासूरची गाडी लागली, ते म्हणे काय हो आपल्याला बैल आणायचे त्याच गटात आणायचे, आम्ही आणली गाडी चांगली पळाली, आमच्या हिशोबाने तर आमची गाडी चांगलीच पळाली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तरी गटपास करूनच जाऊ इथून, अशी इच्छा आहेच आमची अजून.
हम्म, हम्म. मग आता परत तुम्ही झोपणार आहे म्हणायचं. हम्म, हम्म.
हा, झोपणार आहे झोपणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. अं, आता तुम्ही म्हणताय पहिल्यांदाच आले, तर तुमच्या इकडचं मैदान किंवा तुमच्या इकडे दोनच गाड्या पळतात, आता इकडं पण दोनच गाड्या पळायला म्हणजे तुम्हाला जे पाच सहा गाड्या पळायला पाहिजे होत्या ती तुमची मी अपेक्षा राहिली म्हणून.
हा हा हा, ती अपेक्षा राहिली ना आमची,
हा, तेवढी अपेक्षा राहिली आमची.
हा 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 हा
ती पूर्ण करण्याची.
जर काय हा बैलाकडून गाडी असती, हा बैल जास्त गती होतो आणखी, या बैलाकडून गाडी नाही राहिली, तो बी एक विषय झाला.
हा हम्म, हम्म, हम्म. गाडी नसल्यामुळं म्हणजे गाडी काय म्हणतात शेजारी गाडी असली तर जास्त होत.
हा,
बाकी सुट्टीला वगैरे कसं असतं नियोजन काय?
सुट्टीला आमच्याकडची सुट्टी जी आहे तर ड्रायव्हर होकारी देतो त्यावेळेस सोडणारे सोडता, कारण की सेकंदाची एकच गाडी सुटती, इकडे जे झेंडा पण झेंडा असतो, त्यामुळे आमची सुट्टी मेकरला थोडी सुट्टी जमली नाही.
हा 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 हा
म्हणजे कमिटीचा काही दोष नाही, कमिटी एकदम
हम्म, हम्म.
सुट्टी थोडी आमच्या लेट झाली.
चांगली, कमिटीने सहकार्य चांगले केलं, गाड्या व्यवस्थित लावले, त्याचा काही विषय नाही.
हा
पण आमचे सुट्टी मेकर म्हणजे आमच्या गावकडचे होते, पण
कमिटी वगैरे व्यवस्थित होती.
हा हा हा
आता जमन म्हणजे फर्स्ट टाइम आले ना ते.
आमच्याकडे कसं आमचा हा आमच्याकडे बैलाचं कसं राहतं,
जेवढी गाडी लेट सुटली आमची तेवढीच गाडी मेली आमची पुढे, तेवढ्यानच कमी पडली.
हा हा
बैल आणि ते सगळं ड्रायव्हर लक्ष देतं, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
इथं तसं नाही, इथं बैल आणि सुट्टी मेकर झेंड्याकडे लक्ष देतं. ते आमच्या त्याच्यामध्ये थोडं कॉन जमले नाही ना, तर त्याच्यामुळे काय आलं आम्हाला सुट्टी थोडी लेट झाली.
जमलिंग झालं. काय सांगशाल तुमच्या भावना काय बकासूरच्या गा- गटात पळणं मी
भावना म्हणजे आमचं मन तृप्त झालेलं आहे, काहीच विषय नाही. कारण एवढ्या टॉपच्या
पैसे वसूल.
टॉपच्या
गाडीला याच्यामध्ये बैल झोपणं म्हणल्यावर काही जोक नाही. आणि आम्ही
चांगले चांगले गाड्यांनी
आम्ही तिकडे किती ठरवलं असतं बकासूर सोबत गाडी खेळायची, तर
फर्स्ट टाइम आलो, फर्स्ट टाइम आलो,
हा हा
खेळल्या गेली असती का?
त्यांना नसं झोपलं किती पण आपण हे केलं असं
आता ना झोपला नसता, ताई म्हणलं असते चिल्लर खेळे.
हा हा हा
ते योगा योग आला आमचा, त्याच्यात गाडी झोपली आम्ही.
योग आला तर आम्ही सोडला नाही, दुसऱ्यानं गाड्या नाही झोपल्या, पण आम्ही म्हणलं आम्हाला गाडी आणूनच घ्यायची.
हम्म, हम्म, हम्म.
किती गाड्या होत्या?
इथलं साडेचारशे लांबून येऊन साडेचारशे किलोमीटर लांबून येऊन फायदा झाला आमचा.
आठ तास आहे, एकाने गाडी झोपली नाही. आम्ही लहान लहान वासर झोपले, त्यांना पण वाटलं की लहान वासर बा काय करायचं.
हा हा
आमचा पलीकडचा बैल गावठी मानला, त्याला असं वाटतं पळंग का काय, पट्टीत बी जातो एकदम आरामात, असं वाटत नाही की बैल पळण म्हणून.
हा पळण हा एक कासरव.
पण ज्या वेळेस बैल गाडीत पळतो त्या तुम्ही बघितलं असेल कसा पळतो.
हा हा हा.
बस
अ, दादा आता कसं होतं, एवढी टॉपची बैल सांभाळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
नाही.
तर अ, यांचे शिकवणी वगैरे तुम्ही कशी कधीपासून सुरुवात केली होती किंवा काय?
शिकून आम्ही तो पलीकडचा रुद्रशेठ, त्याला आम्ही घेतला होता ब्याऐंशी हजार, लहान होता असा एवढा.
हा हा हा
मग त्याच्यामध्ये आम्ही त्याला, आमच्याकडे एक बैल होता, त्याच्यामध्ये थोडे फेरे घेत, पदर वगैरे बांधून असे फेरे घेतले.
हम्म, हम्म,
फेरे घेत घेत तो दोन दात होईपर्यंत त्याला आम्ही मैदानात आणला नाही.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर आम्ही त्याला मैदानात आणला. मैदानात आणून तो दोन दात असल्यामुळे परफेक्ट झाला.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर आम्ही आमचे सेकंदाचे हे आमचे गडीवाले यांचेच आमच्याकडे हे राहत सध्या तुमचे समालोचक आहेत, तसं आमच्याकडे हे यांच्या याच्यावर.
हम्म. हा हा
त्याच्यानंतर मग आम्ही त्याला सेकंद याच्यावर आणला. त्याच्यात तो नंबर घेत घेत आता इथपर्यंत आला. आणि मग असेच आमचे अमोल शेठ वगैरे ते म्हणे चला आपण तिकडून जाऊन येऊ, तिकडचे मैदान छान होते असं तसं. त्याच्यामुळे मग आम्ही सगळे सगळे इकडे आलो. आणि इकडे पाहिलं तर बैल आमचा पळाला. आम्हाला वाटत नव्हतं नाही, बैलांना दाखवून द्या.
दाखवून दिलं म्हणायचं नाही का थोडक्यात?
जो बैल पळतो तो पळतो. ते असं काही राहत नाही की हा बैल इथं पळणार तिथं पळणार, पळणार बैल कुठे पण पळतो.
हम्म, हम्म. आता इकडं सातारा पुणे भागात आमच्या इकडे ज्या छकडीच्या स्पर्धा असतात याचं नियोजन आयोजन भव्य दिव्य असतं, तसं तुमच्या इकडे शंकरपटात काय एवढं म्हणजे नियोजन वगैरे का मोठं होत नाही?
हा, नियोजन वगैरे काय आता इकडचं समजा आमच्यापेक्षा इकडचे जास्त थोडं हे जास्तच इकडे
नाही नाही, मोठं नियोजन
हं, हं.
बैलाचे वगैरे नियोजन वगैरे
होतं आमच्याकडे बी, सेकंद होतं ते
हं, हं.
यांना विचारून घ्या त्यांनी.
समोर का त्यांना
हं, हं.
काय असतं सर बरं का,
हं, हं.
नियोजन आमच्याकडे लाख लाखाचा बुलेटचा होता.
आता शंकरपटात सुद्धा नियोजन खूप मोठं असतं बरं का, परंतु काय असतं माहिती आहे का, शंकरपटाचं जर नियोजन करायचं तर जेवढं समजा बक्षीस ठेवलं आपण त्याच्या जवळपास आम्हाला बक्षीस वीस एकवीस ठेवावं लागतं.
हां, हां. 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 हां, हां.
जर एक लाख बक्षीस ठेवलं, पहिलं बक्षीस जर एक लाख रुपये ठेवलं तर आम्हाला एकवीस बक्षीस वाटायला कमीत कमी दहा लाख रुपये लागतात, बरोबर आहे.
हां, हां, हां.
आणि हे आणि उलट मैदानाचा खर्च, आणि ह्या एक तर झालाच महत्वाचा मुद्दा. आणि आमच्याकडे काय आहे की थोडेसे शौकीन थोडे कमी आहे कमी आहे आणि जो राजकारणातून किंवा शौकीन मंडळीतून जो सपोर्ट मिळतो ह्या भागामध्ये तेवढा सपोर्ट आमच्या भागात मिळत नाही.
कमी, हां. तिकडं भेटत नाही.
आणि आमच्याकडे जे मैदान भरतात हे गावकरी स्वबळावर भरवतात, म्हणजे कोण्या कार्यकर्त्याचं एक रुपया घेणं नाही देणं नाही काही नाही, स्वबळात तुम्ही द पन्नास हजार करायचे आणि दहा हजार करायचे वीस हजार करायचे अशी वर्गणी करायची आणि मैदान भरवायचं.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
आमच्याकडे अशी पद्धत आहे. आणि आता आमच्याकडे जे चांगले टॉपचे मैदान भरायला लागले, आता मागं दोन मैदानं बुलेटचे झाले, असं चांगले बक्षीस.
हम्म, हम्म.
आणि जर आमच्याकडे जर समजा बुलेट ठेवायची कमीत कमी पंधरा ते सतरा लाख रुपये मैदानाला खर्च खर्च येतो, कारण वीस एकवीस बक्षीस द्यायची.
खर्च येतो. हम्म, हम्म. हम्म.
जर पहिलं बक्षीस आम्ही जर बुलेट ठेवलं तर दुसरं बक्षीस असे टप्प्यावाईज कमी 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 करत आम्ही एकवीस नंबर देतो. म्हणजे सरासरी शंकरपटामध्ये एका मैदानामध्ये शंभर ते सव्वाशे बैलांना बक्षीस मिळतंय,
हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात तुमच्याकडे बक्षिसांचं प्रमाण जी संख्या असते ती जास्त आहे आणि आमच्या इकडे सहा सातच सात नंबर पर्यंत देतात थोडक्यात.
ती जास्त असते, सहा सात असते. आणि आता तुमच्याकडे समजा जर बुलेट ठेवली, बुलेट युनिकॉर्न शाईन आणि डिलक्स आणि दहा हजार अकरा हजार वीस हजार संपला विषय.
हो. हां, हां. संपला विषय. हा.
लय झालं तर तीन लाखात जिकडं तिकडं चार लाखात.
हम्म, हम्म, हम्म.
पण जी जर बुलेट ठेवले आमच्याकडं तर पहिल्या चार नंबरातच तेवढे पैसे चालले आणि मग खालचे पंधरा सोळा कोणाला द्यायचे असं.
हम्म. म्हणजे थोडक्यात खर्च जास्त आहे म्हणायचं नाही का?
हा असं.
हम्म, हम्म.
आणि सोळा बैलाला गुलाल मिळतो.
हम्म.
आणि आमच्याकडे सगळ्यात महत्वाचं असं आहे का बैल ट्रेन एकदम परफेक्ट होतो, कारण मैदान एकदम शांततेत व्यवस्थित पार पडतं आणि स सुरुवातीला शिकवण्यासाठी जे अंतर कमी लागतं बैलाला ते एकदम बैलाच्या मापा इतकंच असते.
हम्म, हम्म. काय कारण काय हो, संभाजीनगर किंवा जालना झालं, बुलढाणा त्या साईडची बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ शंभर टक्के बैल आले, त्यातले ऐंशी टक्के तरी इकडे नावच करून गेलेत.
नावच करून गेले. कारण विषय कारण असं आहे सर, एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की आमच्या बैलाला म्हणजे पहिला तर प्रश्न असा आहे की बा खादगीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हा, तर काय कारण काय ते? हम्म
त्याच्यानंतर आमच्या बैलाला स्पीड जास्त आहे, तळामध्ये बुड स्पीड खूप आहे आणि आमचे सेकंदला जास्त आहे ना, हे मिली सेकंदाचा खेळ आहे आमचा.
हम्म हम्म हम्म
जितकी गाडी स्पीडनं पळणार तीच टॉपला राहणार.
हम्म
आणि इथं कसं आहे माहिती आहे का, थोडी वन्नीस बीस बी झाली, कमी जास्त पळाली, लंब्यामध्ये रानात निघून जाते, त्याच्यामुळे खालच्या बैलाला थोडी स्पीड कमी आहे.
हम्म हम्म
आणि आमच्या घरच्या बैलाला कसं आहे, सेकंदाचा खेळ असल्यामुळे स्पीडला जास्त हे असतं आणि थोडंसं रतीबचा वगैरे बी हे फरक आहे.
हम्म फरक आहे. वातावरणाचा काय फरक पडतो का?
नाही, वातावरणाचा काही विशेष फरक नाही, एवढं काही असं हे होत नाही.
हा हा
पण एवढं मात्र नक्की सांगतो की बा आमच्याकडे जो बैल तयार झाला तो एकदम फुल पॉवरफुल करंटमध्ये तयार होतो, म्हणजे त्याला जोश असतो पळण्यासाठी जास्त.
हा हम्म हम्म
आणि काय असतं, अंतर कमी असतं तिथलं, चारशे फूट तीनशे फूट अंतर असतं, तेवढं अंतर तो फुल स्पीडनं काढतो, मग त्याला ती सवय लागते का बा दमन नाही पळायचं आणि स्पीड घेऊनच पळायचं, म्हणून तो बैल आमच्या बैल शेवटपर्यंत स्पीडनंच पळते.
हम्म सवय, हा, स्पीड. हम्म हम्म
आज आता बघितलं तुम्ही, आता या एक नंबरच्या गटात गाडी लागली, पहिले त्यांना वाटलं की बा आपण सहज गाडी काढू, ज्यावेळेस गाडीनं ओव्हरटेक मारला ना त्यावेळेस ते बैलाला हाणायला लागले.
त्यामुळं इकडं सक्सेस होत. हा
आणि बघा तुम्ही आज पहिलंच मैदान ह्या गाडीचं आणि बकासूरच्या गाडीला एका छकडीच्या अंतराने, जर आमची सुट्टी जर व्यवस्थित झाली असती ना तर गाडी घासाघाशी तर लागलीच असती.
हा हा हम्म हम्म
सुट्टीचा थोडा प्रॉब्लेम झाला,
सुट्टीचं म्हणजे मुलं नवीन आहे आमचे,
हम्म हम्म
नवीन आहे मुले तिकडे सुट्टी माहित नाही आम्हाला.
आणि ह्या भागात माहिती आहे का, ह्या भागात माहिती आहे का सगळे लोक असे मुरब्बी झालेले, रुजलेले, सगळं कसं नियोजन करायचं काय करायचं सगळं माहिती.
हा हा
आणि आमचे मुलं आता नवीनच आहे, हा तर कॉलेज कुमार, याला कॉलेजमधूनच आणला
हा
हा हा हा
असं, तर होतील पोरं ट्रेन आता
सुट्टी मेकर.
हा हा आता इकडे येत राहणार म्हणायचं.
जमा.
हो आता तर येत ना, कारण
हो आता येत राहणार.
येत राहणार म्हणजे राहणार.
आता अनुभव आला. येत राहून आणि गाजवणार बी, ती अपेक्षा आहे.
<laughs> काय वाटतं आता समजा तुमच्या इकडे एवढं लगेच येत नाही किंवा सोशल मीडियावरती एवढं?
नाही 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 काहीच नाही, काहीच
हा, इकडं सोशल मीडियाचं प्रमाण जास्त आहे आमच्याकडे, लगेच फेमस होतं.
नाही, जास्त आहे. हो
आणि आता बघितलं ना तुम्ही, ज्यावेळेस तुम्ही बैल सोडित होते गाडीची तर किती पब्लिक गोळा झालो होतं.
हो हो
तसं तुमच्या इकडं तेवढं प्रमाण नाही.
नाही,
ते इकडं आल्यानंतर काय वाटतं, काय अनुभव सांग सांग.
नाही,
इकडे या क्षेत्राचा आनंदच वेगळा आहे तुमच्याकडे, कारण पूर्ण लोक झटताय,
आनंद, खूप आनंद झाला इकडे आम्हाला.
हा
त्यांना असे इच्छुक आहे की आपल्याला हे काहीतरी नवीन करून दाखवायचं आहे बा.
हा हा हा
त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण इंटरेस्टिंग असतं मुलं हे ते समजे, आणि आनंद व्यक्त करून घेते, आलेली संधी सोडत नाही.
हम्म हा हा
आमच्याकडे तसं नाही, चालू असन खेळ तिकडे चालू असन ते त्याचं नांदे जाऊ दे असं म्हणते,
<laughs>
हो लोकांचा प्रतिसाद आम्हाला जास्त भेटत नाही तिकडे, जसं
इकडे तसं नाही.
हा हा
इकडे आहे ना तसं भेटत नाही.
आणि त्याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं जे असं आहे की बुवा आपल्या ह्या पुणा सातारा ह्या भागामध्ये यूट्यूबर जास्त आहे, चॅनलचे माध्यम जास्त आहे, सगळं मीडियाचं माध्यम जास्त आहे.
हा हा
आणि आमच्याकडे कसं माहिती आहे का, मोजके लोक आहे काहीतरी बुवा ज्यांना नाद आहे शौक आहे तेच.
हा
आता आम्ही सकाळपासून बघितलं कमीत कमी पाच पन्नास चॅनलवाल्यांची बाईट झाल्या,
हो मुलाखत दिली.
हा
बरोबर की नाही. आमच्याकडे असं म्हणजे जास्त हे होत नाही आणि जास्त शौक नाही आणि सगळे जास्त त्याच्या कामात असत्या असं.
हम्म हा हा
आणि ह्या नाद म्हणजे शौक जास्त आता पश्चिम महाराष्ट्रात वगैरे जास्तच आहे ना, ठीक आहे महाराष्ट्रापेक्षा
हो
थोडक्यात तुमच्या इकडे ज्याला नाद आहे तोच
हा,
तोच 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 तोच.
तोच परफेक्ट आहे.
नांदावालाच
पण पण जो
हा
मैदानात.
नाद करतो का तो पुराच करतो असं.
हा हा ते शंभर टक्के खरं आहे.
हा.
धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, यांची गाडी होती बकासूरच्या घाटामध्ये आणि एकदम असं म्हणजे अटीतटीची लढत झाली. चांगल्या प्रकारे पहिलंच मैदान आहे बैलांचं आणि चांगल्या प्रकारे त्यांनी एक बकासूरला टफ फाईट दिलेली. तर बघू भविष्यात अं, अजून एक अं, काय म्हणतात, लखन आणि देवा जे आहेत त्यांच्या जोडीला ही जोडी तयार होती असं दिसतंय. तर शुभेच्छा यांना आपल्याकडून. धन्यवाद.
धन्यवाद.